नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं तेजस फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, आता नवरात्र जवळच आलेली आहेत आणि आपल्या सगळ्यांची नवरात्रीची तयारीची लगबग सुरू झालेली आहे. तर आता नवरात्रीचे नऊ रंग कुठले आहेत आणि या रंगांचं प्रतीक काय आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, दिवस पहिला, या दिवशी शैलपुत्री हे देवीचं रूप असतं आणि या दिवशी रंग आहे पिवळा. तर ही आहे माझ्याकडे पिवळी साडी, प्लेन आहे ही. पिवळा रंग क्रिएटिव्हिटी आणि हॅपीनेस या गोष्टींचं प्रतीक आहे. तर पहिल्या दिवशी नक्की तुम्ही पिवळी साडी वेअर करा. आता देवीचं दुसरं रूप म्हणजे देवी ब्रह्मचारिणी आणि या दिवशी हिरवा रंग सांगितलेला आहे आणि ही आहे माझ्याकडे हिरव्या रंगाची साडी. तर हिरवा रंग हा नेचर, क्वालिटी आणि फ्रेशनेस दर्शवत असतो. तर तुम्हीही दुसऱ्या दिवशी हिरवी साडी नक्की वेअर करा. आता तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा हे देवीचं रूप असणार आहे आणि त्या दिवशी आहे करडा रंग. करडा रंगाची ही साडी माझ्याकडे आहे, अशी अशी बघू शकतात. याच्यावर वर्क असल्यामुळे तितकं उठून दिसत नाही आहे तो कलर, कारण तो नेटमध्ये आहे, अशा कलरचा आहे. आणि करडा रंग हा स्ट्रेंथ आणि कंट्रोलचं प्रतीक आहे. आता देवीचं चौथं रूप आहे देवी कुष्मांडा आणि या दिवशी भगवा रंग घातला जाणार आहे. भगवा म्हणजे असा कलर येईल तो आणि हा कलर कॉन्फिडन्स आणि सक्सेसचं प्रतीक आहे. तर या दिवशी तुम्ही हा रंग नक्की वेअर करा. आता देवीचं पाचवं रूप आहे देवी स्कंदमाता. या दिवशी पांढरा रंग वेअर केला जाणार आहे. तर माझ्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे. तर पांढरा रंग हा क्लीननेस आणि सिम्प्लिसिटी याचे प्रतीक आहे. आता देवीचं सहावं रूप आहे देवी कात्यायनी. तर या दिवशी आपण लाल कलरचा लाल कलरची साडी नेसणार आहोत आणि लाल रंग हा लव आणि एनर्जीचं प्रतीक आहे. तर सगळ्यांनी लाल रंगाची ही साडी नक्की घाला. आता देवीचं सातवं रूप आहे देवी कालरात्री आणि या दिवशी निळा रंग घातला जाणार आहे. निळा रंग हा म्हणजेच रॉयल ब्ल्यू. हा रंग ट्रस्ट आणि स्टॅबिलिटी दाखवत असतो, म्हणजेच विश्वास आणि स्टॅबिलिटीचं प्रतीक हा रंग आहे. आता पुढील रंग बघूयात तो कुठला आहे. आता पुढचं म्हणजेच आठव्या दिवशी देवीचं महागौरी हे रूप असणार आहे आणि या दिवशी आपण गुलाबी रंग वेअर करणार आहोत. गुलाबी रंग हा सिन्सिअरिटी आणि स्वीटनेसचं प्रतीक आहे. आणि आता शेवटचं म्हणजे नववं देवीचं रूप आहे देवी सिद्धिदात्री. आता या दिवशी जांभळा रंग घातला जाणार आहे. जांभळा रंग ही माझी पैठणी आहे. जांभळा रंग हा रॉयल्टी आणि स्पिरिच्युअलिटीचं प्रतीक आहे. तर आता माझ्याकडे तर या नऊही रंगाच्या साड्या आहेत, तुमच्याकडे सुद्धा आहेत का एकदा नक्की चेक करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.